नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या Healthy and Legal Helpline मध्ये स्वागत करते. हिवाळा सुरू झाला आहे, अनेक आजार होतात, सर्दी होते, पडसं होतं, खोकला होतो, कफ येतो, कधीकधी छोटा असा म्हणजे आपल्याला कसकस ज्याला आपण म्हणतो तसा तापही येतो. तर हे जे सगळे प्रकार आहेत त्याच्यामुळे आपल्याला तोंडाला चव राहत नाही, जेवावंसं वाटत नाही. तर ह्या सगळ्यामुळे आपल्याला काय करायचं, तोंड कडू पडतं असंही होतं. मग तोंड कडू पडलं आता काय करू, जेवणही करावंसं वाटत नाही. तर तुम्हाला इथे काही 16 उपाय मी सांगणार आहे, ते 16 उपाय तुम्ही करा तर तुम्हाला फार फरक पडेल. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जर मांसाहार करत असाल तर ते बंद करा. जास्त तळलेलं किंवा प्रोसेस केलं, प्रोसेस्ड फूड जे आपण बाहेरचं आणून खातो, कधीकधी चव येण्यासाठी म्हणून बाहेरचंसुद्धा पदार्थ आपण घरी आणतो आणि खातो, तर ते सुद्धा बरोबर नाही आहे. त्याचबरोबर मसालेदारसुद्धा पदार्थ खायचे नाहीत आणि तळलेले पदार्थ बिलकुल खायचे नाहीत. त्याच्यामुळे तर कफ वाढतोच, परंतु सर्दीसाठीसुद्धा ते परत त्रासदायक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जास्त करून पालेभाज्या तुम्ही जेवढ्या खाल तेवढ्या तुम्हाला तुमच्या आरोग्याला खूप चांगल्या आहेत. फळभाज्यांचा जो चोथा असतो तो चोथ्यामध्ये त्या फायबर असतं आणि त्यामुळे ते फायबर आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. तिसरं म्हणजे मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या किंवा त्याचे इंजेक्शन्स किंवा औषध जे काही डॉक्टर देतील त्या तुम्ही घ्या. मल्टीव्हिटॅमिन हे अतिशय चांगलं आहे. ह्या गोळ्या जर तुम्ही रोजही घेतल्या तरी तुम्हाला आरोग्याला खूप चांगल्या आहेत. चौथं म्हणजे भरपूर पाणी प्या. तुम्ही भरपूर पाणी प्यालात म्हणजे तुमच्या शरीरातला जो काही तुमच्या जिभेवरचा कडवटपणा असेल, लाळ असेल तुमची, ती पोटात जाईल, पोटातनं ती बाहेर पडेल आणि तुमचं डिटॉक्सिकेशन झालं की तुम्हाला हळूहळू बरं वाटायला लागेल. भरपूर पाणी पिणं हा त्याच्यावर खूप महत्त्वाचा उपाय आहे. पाचवं म्हणजे तुमच्या आहारात तूप वापरा आणि जेवण तुमचं साधं असलं पाहिजे. तुपाचा वापर म्हणजे आता साधं वरण भात, जेव्हा आपल्याला तब्येत बरी नसते, तुम्ही जर पाहिलं असेल, तुम्ही जर लक्ष देऊन निरीक्षण केलं असेल तर बघा, जे प्राणी असतात ते प्राणीसुद्धा जेवण करत नाहीत, काही खात नाही. आपण त्यांना जरी खायला दिलं तरी देखील ते काही खात नाहीत, ते उपास करतात. तर त्यामुळे आपणसुद्धा काही न खाता राहणं अशक्य असेल तर साधा वरण भात आणि त्याच्यावर तुपाची छान धार आणि मितकूट भात असं जर खाल्लं तर तुमच्या जिभेची जी चव आहे ती नक्कीच सुधरेल आणि कडूपणा निघून जाईल. 6 म्हणजे वेळेवर झोप घेणं हे खूप गरजेचं आहे. आजारपणातही आणि एरवीसुद्धा 7 ते 8 तास झोप खूप घेणं गरजेचं आहे. रात्रीचे जागरण टाळायचं, सतत मोबाईलवरती बघत राहणं हे टाळलं पाहिजे, त्यामुळे सुद्धा खूप त्रास होतो. 7 म्हणजे घाम येईपर्यंत व्यायाम करायचा. आता आजारपणात, सर्दीमध्ये, खोकल्यामध्ये, कफामध्ये तुम्हाला असं वाटेल की काहीच करावंसं वाटत नाही आणि अगदी खरी गोष्ट आहे, त्यावेळेला अक्षरशः झोपून राहावंसं वाटतं, काहीही करावंसं वाटत नाही, व्यायाम कुठून करणार, ही गोष्ट खरी आहे. पण तरीसुद्धा जर तुम्ही थोडा हलका व्यायाम केला, तर खूप फरक पडू शकतो. आणि एरवी देखील जर तुम्हाला काहीही त्रास नसेल आणि तोंडाची चव गेली असेल, तोंडाला कडवटपणा आला असेल, तरीसुद्धा तुम्ही अगदी जर घाम येईपर्यंत व्यायाम केला तरीसुद्धा तुम्हाला त्याच्याने फरक पडेल. आणि व्यायाम झाल्यानंतर मात्र एक ग्लासभर छान कोमट नाही पण नॉर्मल टेम्परेचरचं पाणी जर तुम्ही प्यायलात तर खूप तुम्हाला फरक पडेल. 8 म्हणजे जर तुम्हाला व्यसनं असतील तर ती व्यसनं ताबडतोब बंद करा. जीही कोणती व्यसनं असतील, तंबाखू खाणं आहे, सिगरेट पिणं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही लगेच बंद करा. 9 म्हणजे टूथपेस्ट, दात घासण्यासाठी वापरणारं साहित्य बदलून वापरा. जर तुमची टूथपेस्ट तुम्हाला रोज तीच वापरायची सवय असेल तर थोडीशी बदलून बघा, किंवा दात घासण्यासाठी जर तुमचा ब्रश खराब झाला असेल तर त्यामुळे सुद्धा असं होऊ शकतं. तर सॉफ्ट आणि सौम्य प्रकारचे ब्रश तुम्ही वापरा, त्याचप्रमाणे सॉफ्ट आणि सौम्य प्रकारची टूथपेस्ट तुम्ही वापरा. तसंच 10 म्हणजे शक्य तितकं तुम्हाला जेवढं पोट साफ ठेवणं शक्य होईल तेवढं तुम्ही पोट साफ ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. म्हणजे जेवल्यानंतरसुद्धा तुम्ही थोडंसं बडीशेप खाणं किंवा आपण हे जवस असतात बघा, जवस जर भाजलेले जवस असतात ते जर तुम्ही खाल्ले तर त्याचासुद्धा खूप फरक पडतो. तर ते तुम्ही खा, म्हणजे त्याच्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. आणि पाणी भरपूर प्यायला मी सांगितलं आहे. 11 म्हणजे झोप, जेवण, नाश्ता, व्यायाम हे सगळ्या गोष्टी तुम्ही जर वेळेवर केल्यात, वेळेवेळी झोपणं, वेळेवेळी जेवण घेणं हे जर तुम्ही टाळलं तर ह्याच्याने फार फरक पडतो. 12 म्हणजे शरीराचे जे बायोलॉजिकल क्लॉक असतं ते बिघडेल असं तुम्ही काहीच करू नका. जसं म्हणजे मी सांगितलं की वेळेत झोपा, वेळेत खा, वेळेत विश्रांती घ्या, या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. 13 म्हणजे शरीरातील उष्णता कमी करण्याचा प्रयत्न करायचे. म्हणजे शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी मग काय घ्यायचं, जिऱ्याचं पाणी तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. जिरं भिजत घालायचं, अगदी 2 तास जरी भिजत घातलं तरी चालतं, त्याचं पाणी तुम्ही प्या. किंवा गूळ, जेवल्यानंतर पचनशक्ती चांगली होण्यासाठी तुम्ही गूळ खा, ते खूप चांगलं असतं. तर दुसरं म्हणजे तुम्हाला बडीशेप असेल तुमच्याकडे भाजलेली तर ती बडीशेपसुद्धा खाणं पोट साफ करत असतं आणि शरीरातली उष्णता कमी करत असतं. 14 म्हणजे पोट साफ करण्यासाठी म्हणजे पदार्थ समावेशक कोणते असतील तर भाजी भाकरी आहे, भाकरी ही खूप गरजेची आहे, भाजी भाकरी आहे, भात आमटी आहे, कोशिंबीर आहे, असे जे पदार्थ आहेत. कोशिंबीर ही खूप चांगली गोष्ट आहे. कुठलंही सॅलड हे तुमच्या पोटात कायम रोज गेलं पाहिजे, त्यामुळे तुमचं पोट नित्यनियमितपणे साफ राहील. 15 म्हणजे केळी, गाजर, बटाटा, काकडी, टोमॅटो यासारखी फळं तुम्ही तुमच्या जेवणात असलीच पाहिजेत. हे सॅलड म्हणून तुम्ही रोजच खाल्लं पाहिजे.
आणि 16 म्हणजे दुपारचं, रात्रीचं जेवण झाल्यानंतर नित्यनेमाने बडीशोप आणि जिरे मिश्रित पाणी किमान अर्धा ग्लास तरी रोज पिलं पाहिजे. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की पाणी, जिऱ्याचं पाणी तुम्ही जर जिरं भिजवून ठेवलं 1-2 तास तर त्याच्यातच बडीशेप पण घालून द्यायची. म्हणजे मग ते पाणी तुम्ही जर रोज जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने प्यायलात, नियमितपणे प्यायलात तर तुमच्या तोंडाची चव कधीच बदलणार नाही आणि तुम्हाला खूप फ्रेश वाटेल. त्यामुळे तुम्हाला जेवण जात नाही आहे किंवा तोंड कडू झालं आहे, मी काय करू, तर हा प्रश्न तुमच्यासाठी उद्भवणार नाही. जर तुम्ही नित्य नियमितपणे हे जे सगळं सांगितलेलं आहे हे जर केलं तर तुम्हाला खूप फरक पडेल. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअरही करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.